नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आहे ना आमच्या ननंदबाईंच्या विहिरीचं पाणी पूजन आहे आज. त्यांनी नवीन विहीर खांदलेली आहे. तर 4 परस विहीर खांदलेली आहे त्यांनी. तर त्या विहिरीचं पाणी पूजन करायचे आज. तर त्यांनी ह्या काकांना बोलवलेले आहे पूजन करण्यासाठी. तर पोळ्यांचा स्वयंपाक केलेला आहे, कारण सुवासनी पण जेवायला घालायच्यात, त्यामुळे पोळ्यांचा पण स्वयंपाक केलेला आहे. त्यांनी सगळं भांडी वगैरे सगळे इथंच आणलेले आहे जेवायला वगैरे, कारण इथंच सुवासनी जेवायला घालायच्यात त्यांना. तर चला आपण पाहूया आता विहिरीचं पाणी पूजन.
चमचा आणा त्यातलं एक.
मी नाही म्हणलं का एक वस्तू नसली ना पळापळी करायला लागत.
थोडा भात काढा, भात ताटात. नाही भात.
पण ते सस्ता मार्ग तर लागतो ना करायला.
ती एक गालाच द्यावं इकडं.
कला गालास.
हा, बस. अजून एक घ्या, पाणी घ्यायला आपल्याला पूजेला.
अजून एक कला. भात दिला का?
पाणी कुठे?
भात दिला का?
बसा तिथं. थांबा ना मग पाणी करायचं ना, पूजा करायची ना. ते ताट घ्या ना. ताट बघू, बस इथं बसा. तुम्ही बसा तिथं.
डोक्यावर पदर.
आज लावून ओम ईश्वर परमात्मा प्रभो मे राजेनानाम इंद्राणाम नंतर लावायचं. मंगलम भगवान विष्णू मंगल गुरुध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. आचमनी ओम केशवाय नमः. पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः. पाणी केशवाय नमः. नारायणाय नमः. माधवाय नमः. गोविंदाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. संकर्षणाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. शिवाय नमः. उपेंद्राय नमः. नमः. श्रीकृष्णाय नमः. प्रणव परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायाम विनियोगा ओम बलम तस्रैत्र बेल्ट नाही ना?
नाही.
तस्रैत्रवर्ण तू तिसरा घाला ना. तस्रैत्रवर्ण भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. अपशिद्धं नेत्रोदक स्पर्शनं डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदक स्पर्शनं श्रीमन महागणाधिपती नमः. इष्टदेवताभ्यो नमः. पाच वेळा नमस्कार करायचा. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः.
ग्रामदेवता देवता बिर्मा आदित्यादि नवग्रह देवता बिर्मा उमा महेश्वर देवता बिर्मा श्री लंबोदर द्वादशता नमामि विद्यानमजने गामी प्रोजग्रामी संगणे शुक्लांबरं देवं श्रीवर्णं प्रसन्नवदनं ध्यायते सर्वविघ्नोपशान्ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे शं भगवान मंगलाय त्र्यंबक तदेव लग्नं दिनं तदेव ताराबलं विद्याबलं जय हात हात लावायचा तदेव ताराबलं विद्याबलं देवलं दराबलं तेषां जय तेषां जनार्दन विनायकं गुरुवान ब्रह्मा विष्णु महेश्वरं सर्व गायत्री मनुष्यरा देवादिशंत ब्रह्मेशं जनार्दन विष्णु विष्णु श्रीमद्भवती महापुरुष विज्ञानाचे प्रथम सिद्ध ब्रह्म वराकल्पे कलियुगे प्रथम चरणे भरत वर्ष भरत खंडे जम्बूद्वीपे दंडक कारण्य देशे गोदावर्याः दक्षिण देशाली वंशके कोणा विशेष जय क्रोध नाम मासोत्तम मासे महामंगल्य मासे पुण्यवासी संघाय सहपरिवाराय दोघांनी म्हणायचं मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ वास्तूमध्ये भूमीमध्ये विहीर खननारंभादी यथाशक्ती पूजन जलदेवता पूजन अहम करशे.
मम आत्मना प्राणयुक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ वास्तूमध्ये विहीर यथाशक्ती पूजन जलदेवता पूजन अहम.
तत्र देवता गणपती पूजनांचे करशे माम गणानाथ गणपती भवामये कविनाम वस्रवासमं ज्येष्ठराज श्रीमन महागणाधिपती नमः. दोघांनी उठायचं. श्रीमन महागणाधिपती नमः. तर गणपतीला थोडं पाणी घालायचं, गुलाब पाणी टाकायचं, शेंदूर लावायचं. शेंदूर कशाने? ते नारळाची शेंडी घ्या शेंदूर लावायला पाठीमागची.
शेंदूर घ्या तुम्ही.
त्याच्यातच टाका, सांडणार नाही. आता काय प्यायचं नाही पाणी. श्रीमन महागणाधिपती नमः. पदयोपाद्यं समर्पयामि.
कुठं माझे
श्रीमन महागणाधिपती नमः. हस्ते वर्घ्यं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपती नमः. आचमनीयं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपती नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपती नमः. शुद्धोदकस्नानानन्तरेण संघाय सपरिवाराय श्रीमन महागणाधिपती नमः. हे जरा हार घेऊन जावा, गणपतीला हार घाला. सगळं पाणी टाकलं होय, इथं ठेवायचं होतं ना पाणी.
हा.
श्रीमन महागणाधिपती नमः. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी मय प्रभव मयार्धानि पुष्पाणि श्रीमन महागणाधिपती नमः. स्थापित होमग्रापयामि दीपं दर्शयामि. श्रीमन महागणाधिपते नमः.
ह्याला बस झालं. लावतात. हो.
हो, काळेश पेटी कुठे? देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न रत्न गौरा तुझ गौरी कुमारा चंदनाचे ओठी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभत बोरा ऋणुजन पुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणीन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवार बंधना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा बटपाही चंदना संकष्टी पावावी आणि रक्षावी सर्वबंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूरकरणं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रारं सदा वसंतं हृदयाविन्दं भवं भवानी सन्मामे. कर्पूर नीरांजन दीपं घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदी भोजन भावी वाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
हळूच बाई बिंगायला काय करते?
कायेन वाचा मनसी कामना बुद्ध्यात्मना प्रवृत्ती स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण हरे समर्पयामि.
आ? आता हे काय पोळ्याचं
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी रामचंद्र नायकं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे
कर्पूर नीरांजन दीपम.
त्या त्या बायांना द्या, बाहेर मोठ्या मॅडमला द्या. बसू दे.
सगळ्यात चांगली जागा आहे बसायला.
बस बाया.
कमळ शर्ट वर टाकते खरपाव.
चांगली कवर आहे बस.
सगळं टाक, शर्ट टाक, टोपी टाक, टार्प टाक.
हो, कोण सोडतंय हे?
हे जातील ना.
हा, जरा उचला हे जाका त्याच्यावर असं.
लाव बरं, लावता येत असं.
हे खाली पाण्यात सोडायचं. कोणी कोण जाणार आहे तुम्ही?
तिकडून आहे ना.
हा, हे धरा तुम्ही. विहिरीच्या चारी बाजूला दहीभात शिपडायचं चार कोपऱ्यात.
खाली उतरून नाही का?
हा, नाही नाही, खाली उतरून नाही, बाहेरून.
बाहेरून हा बर, बाहेरून.
वरूनच हे करा ना.
चप्पल घालून हे केलं तरी चालेल बरं का. ती कालवा ते विहिरीत नाही टाकायचं, विहिरीच्या बाहेर.
कडाने ठेवायचं बाळा, कडाने.
अशोक, सावकाश.
चारी कोपऱ्यान.
कडानी काय?
हा.